कवठेमहांकाळ आणि वरची गल्ली आहे इथं. साप आलेला असं कॉल आहे. आत आहे वरती.
हा. इथे इथं फोटोच्या पाठीमागे, त्या दोन्ही फोटोच्या पाठीमागे.
कोणता काय ओळखलं का?
नाही.
नाही.
हे बघितलं तुम्ही.
पट्टा माणूस शकतो ना. आणि आता मग कोमल मंगल लागतं जर का म्हणे.
दिसतोय.
नाही दिसत.
दिसतंय की आहे त्या पाठीमागे.
हे ताट काढू काय?
छोटा आहे काय?
हा,
एवढा उशीर.
ते आतीच पलीकडे पलीकडे ते झालं तर जरा ते सारा सगळं इकडं.
इथे इथे ह्या ह्या ह्याच्या मागे.
दिसतोय का?
हा दिसला.
या फोटोच्या पाठीमागे.
नाही, या फोटोच्या मागे.
कोणता सर नाही दिया म्हणत होते.
दिसला का?
हम्म, छोटीशी वायरची पिशवी आहे.
हाय की देते.
बाहेरची पिशवी दे.
हम्म, वायरची पिशवी द्या.
ती बारकी बारकी काळ्या आहेत. बाहेर ते सही आहे म्हणलं.
तिथं भांडी का
एवढ्या आतमध्ये कुठून आला?
पावसाळ्यात उंदरं जाणारच की.
इथे या तुम्ही.
का बर हे धरा.
पिशवी चांगली आहे का? होल पडला
वरडा का खाल्ली पाहिजे.
खालनं जायचं म्हणजे.
पिशवी चांगली आहे ना?
हो चांगलं, नाहीतर वरण घालायचं आणि खाल्लं नुसतं. बारका पण फोटो काढा मॅडम.
त्या फोटोच्या पाठीमागे द्या इकडे.
आणि साप त्या सापाला स्पीड लय असते.
पळते छन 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 छन.
हा, आणि छोटासा धाम धामण आहे तो.
समय काढू दे. आमच्या घरात किचनमध्ये येऊन बसला होता.
आता पट्टन तरी पुसून आणि इकडे हे नाही.
काढू का इथलं फोटो? काढू का इथलं?
नाही, राहू दे.
नाही नाही असं.
आलं आलं.
पट्टे सोडा दे. पट्टे सोडा.
नाही नाही.
दाखव दाखव.
इथं इथं खाली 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 त्या किचन कट्ट्याच्या खाली त्या प पलीकडचं प्ला हे आहे ना, अं, तुमचं ते कॅन आहे ना, कॅन कॅनच्या पाठीमागे आहे बरोबर.
बारीक
त्या कॅनच्या पाठीमागे आहे बरोबर. हे दरवाजा लावते, दरवाजा लाव ना,
थांबा थांबा थांबा, ही कडी काढून थांबा दोन मिनिटं ताई थांबा.
दरवाजा लावते.
ही कडी घालून होते का बरं का?
बारीक असते त्याचं.
इथंच आहे ना नक्की?
हो हो, त्या बरोबर त्या कॅनच्या पाठीमागच आहे.
काय याला किती गाठ्या घातलेली?
हे ते बाय.
त्याला एवढं स्पीड आहे.
बारक्यावर लय बरोबर करते ती धामीन.
तीनशे ताडी मामी नुसता.
धामीन लय घेतात.
बघा, त्या कॅनच्या पाठीमागे आहे बरोबर बरोबर आहे. दिसलं का तुम्हाला इकडं?
दिसला.
सोडू नका आता तरी.
तू भांडी सगळी काढायची बाहेर.
एक एक मिनिट काढतो.
आधी भांडी काढायची तिथनं वाटत नाही काढा साईडला ते. आणि ते आला इकडं बाहेर येणार आहे.
ओ इकडे येऊन काय?
हो, इकडे येऊ देऊ नका त्याला.
इकडे गेली की अवघड आहे.
हा,
एवढा भिवू नका हो, तो साप विषारी नाही.
असू दे करत नाही. कसं इकडं आमचं पसारा लय हो, गेलं तर लय अवघड होईल.
हा, मला हातात सापडला पाहिजे ना. एवढा मोठा साप असतो तेवढा लगेच सापडतो. एवढे
ते बारकं घाबरत नाही ते.
स्टिक आणली नाही काय?
स्टिकचा काय नाही उपयोग.
हम्म. झूम करायचं.
हम्म.
हम्म.
पकडलं.
हम्म. हम्म. आवाज करू नका ते.
जरा
पकडलं या.
दोन.
हम्म.
गावलं नाही.
धरलं.
नाही धरला अजून.
हम्म. भरणी देऊ एखादी मोकळी भरणी द्यायची.
हाय की इथे परत.
थांबा. हम्म.
धामण आहे, धामण.
असलं.
भरणीत तोंड घालायचं मॅडम. हम्म.
बरणी नको.
टोपा नाही काय?
धामण आहे.
आणतात बाहेर, थांब आता, बाहेर होते ते.
नाही, घाला भरणीत.
पडू देते.
या धरलाय मी, हाय घेतलं.
नीट आहे ना?
सोडचीला काय आहे? दामी नाही का काय?
धामण आहे, धामण.
धामण आहे आणि हा छोटासा धामण आहे.
जामीन आहे हो.
बा म्हणजे पर्यावरण पण असं सापाचं आहे आणि छोटासा धामण आहे. आणि जेवढा लहान साप असतो तेवढा पकडायला खूप म्हणजे कठीण असतं, कारण हातात आलेला एकतर सापडतच नाही, तो जाणवत नाही छोटा साप. आणि मोठा धामण वगैरे नाग असला तर लगेच सापडतोय. लहान असेल तेवढा स्पीड पण जास्त असेल, लवकर सापडत पण नाही. आणि देवाऱ्याच्या वरती जाऊन असा सेप बसलेला आणि बघू शकता हा धामण आहे. नंतर त्यानं खूप दमवलं. आणि छोटासा धामण आहे, विषारी नाही, परंतु मानवी वस्ती आहे ती लोक एवढे भितात जरी बिनविषारी साप असला तरी, त्याच्यामुळे पकडावा लागतो. आणि हा छोटा जेवढा साप असेल तेवढा भरपूर असा चावतो. जवळून बघू शकता, जवळ साप दाखवा, दिसतोय ना?
हम्म. हम्म.
डब्बा नको.
अहो, कशात घाला नाही त्याला.
याला बांधायला काहीतरी द्या. आणि एवढ्या भिण्यासारखा साप नाही हा. कुणाला दिसला?
इथं कापूरला दिसला इथं पहिला.
मी बघितलं.
बाहेरून गेला आत?
नाही, मी पुढे गेलो, तो दरवाजा उघडला, तिकडून आला मध्ये आलाय आणि
हा बर.
घाबरायचं काय नाही.
ते देवावर एकदम पडला.
हा
मग मी वाजले आणि बघितलं ते.
हा एवढा हा विषारी नाहीच आहे साप. चावला तरी काय होत नाही माणसाला,
त्यांना बांधायला काहीतरी द्या की तोंड बांधायला.
चांगलं घट्ट बांधा द्या.
फक्त भीती लोकांची.
काय नाही ते. आमच्या घरात किचनवर होता, ते मी बघितलं बरं.
व्हिडिओ यूट्यूबला टाकत असतो ते, यूट्यूबला व्हिडिओ.
आणि हे कवठेमहांकाळ येते. कोणती गल्ली आहे ही?
नंदीवाली, बालाजीनगर.
नंदीवाले गल्ली, बालाजी नगर वरती गल्लीत मध्ये साप होता, आतमध्ये होता आणि धामण आहे, विषारी नाही हा, पण आत होता, त्याच्यामुळे पकडणं गरजेचं होतं.
बालाजीनगर.
याला व्यवस्थित पकडले आणि जंगलामध्ये रिलीज करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा निसर्ग.